आज हे 4-5 दिवसापासून आमच्या समाजाचे जे पोरं आहे ते आमरण उपोषणाला बसले आहे. मी सरकार मुख्यमंत्री साहेबांना हेच सांगणार आहे, या महाराष्ट्रामध्ये जे कोर्टाच्या अधीन राहून दुसरी जातीला जेव्हा तुम्ही आदेश देता तर मी मुख्यमंत्री साहेबांना एकच सांगणार आहे की साहेब, जे तुम्ही दुसऱ्यांना देता ते माझी जातीला सुद्धा द्या, कारण महत्व तोच आहे. जर एक दुसरी जातीला जेव्हा तुम्ही कोर्टाच्या अधीन राहून आदेश देता ते आदेश आमच्या हातात आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री साहेबांना इथून गेल्यानंतर मी मुख्यमंत्री साहेबांना तेच विनंती करणार आहे की तो त्यांना जो नियम लागू आहे तो नियम आम्हालाही लावा. जेव्हा कोर्ट जे निर्णय देतील ते आम्हाला मान्य राहील. पण आज आमच्या आदिवासी समाजाच्या जे 17 वर्गाचे जे आजपर्यंत लटकून ठेवले आहे त्यांना नोकऱ्या द्या, हेच मागणी करणार आहे.
जवळपास आता या आंदोलनात 6 दिवस उलटत आहे. या ठिकाणचे आंदोलनकर्त्यांची जी तब्येत ती देखील आता खालावते आहे. कुठेतरी शासनाने या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं असं देखील आंदोलक म्हणत आहे.
आता जे आहे आंदोलकांकडे कोणी आलं नाही ते मला आल्यानंतर सांगितलं आहे. पण सरकारची जबाबदारी आणि कर्तव्य आहे तर जे आंदोलक आले आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायची त्या सरकारची जबाबदारी. मी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा हेच विषय सांगणार आहे की साहेब, जे आमचे आंदोलक आहे ते आज 6 ते 7 दिवस झाले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्या आणि जेणेकरून खेरं जर आहे कोर्टामध्ये चालत राहणार पण त्यांना आदेश द्या, याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण जेव्हा जे आंदोलन कोर्टामध्ये गेले ते 10, 20, 30 जेव्हा आम्हाला सांगताय तर आमची संख्या जिथे 60 आणि 70% तिथे 30% घेणार तर काय योग्य नाही. म्हणून तो निर्णय जेव्हा होईल तेव्हा होईल, पण ताबडतोब याच्यावर निर्णय करा, हाच विषय आहे.
आपण वारंवार सांगताय सरकारने या आंदोलनाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण देखील सरकारमध्ये आहेत, आपल्याच पक्षाचे मुख्यमंत्री आहेत. आपण 6 दिवसांपासून या आंदोलनाची माहिती घेतो, ते आज या ठिकाणी भेट दिली आहे. काय नेमकी चर्चा झाली आहे, काय नेमकी आपली भूमिका मुख्यमंत्र्यांसमोर असणार आहे?
मी आता मुंबईला जाणार आहे. मी इथून 500 किलोमीटरवर राहतो आणि मी गेल्यानंतर आदिवासी आमदार आता या सर्व विद्यार्थींच्या जे शिक्षक लागणार आहे किंवा जे तलाठी किंवा जे जे भरतीमध्ये 17 वर्गामध्ये जेवढे आले आहे त्यांचं एकच म्हणणं आहे की सर्व आमदार आदिवासी एक ठिकाणी यायला पाहिजे आणि हा निर्णय करायला पाहिजे. कारण यांच्या असं आहे की आता जर निर्णय केला नाही तर आम्ही सगळे रोडवर येणार, ते गोष्ट ही खरी आहे. कारण एवढे दिवस झाल्यानंतर एका दुसऱ्या समाजाचा मी कोणत्या समाजाचा विरोध करत नाही, पण दुसऱ्या समाजाचा विषय राहिला असता तर कदाचित तिथे अख्खं मंत्रालय इथे आलं असतं. त्याचं एक उदाहरण देतो तुम्हाला, जरांगे पाटील जेव्हा एक आंदोलन करतो तर अख्खे मंत्रालय त्यांच्याकडे जातात. मलाही वाटतो तर मी ज्या पक्षात आहे त्याचा मुख्यमंत्री सुद्धा इथे येऊन त्यांना त्यांचा निर्णय करायला पाहिजे, कारण सरकारची जबाबदारी जरांगे पाटीलची एकटाची नाही. आम्ही आदिवासीमधून या देशामध्ये राहतो, या महाराष्ट्रामध्ये राहतो, आमच्यावर बी सरकारचे लक्ष पाहिजे आणि तेच मी सांगणार आहे. माझी सरकारला हे विनंती राहील का जे शासनमध्ये जे बी असेल त्यांना विनंती राहील, हा आदिवासी काय एकटा नाही. मी सुद्धा पहिले, आज मी आमदार आहे पण पहिलेच मी माझ्या जातीचे आदिवासी आहे, माझ्या जातीचे गर्व आहे, मी माझी जाती बरोबर राहणार.
या ठिकाणी आता आपण सांगताय की सरकारने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आपण देखील आता बोलताना सांगितलं का अनेक ठिकाणच्या बैठकी आहेत, त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जात नाही. कोणत्या बैठकी आहेत, कोण आपल्याला त्या बैठकीमध्ये मज्जाव करत?
नाही नाही नाही, जेव्हा जेव्हा बैठक असती तेव्हा आमच्या आमदार, आम्ही 27 आमदार आहे, 27 मध्ये आतापर्यंत 8 मिटिंग झाल्या, त्याच्यात जास्तीत जास्त 10 ते 12 आमदार आम्ही राहतो, दुसरे आमदार येत नाही. आमचे जे हे सर्व उपोषणकर्त्यांचा विषय आहे का सर्व आमदार सर्व खासदार राहायला पाहिजे आणि त्याच पद्धतीचे पत्र आमच्या उपाध्यक्ष आहे झिरवळ साहेब, ते पत्र त्या पद्धतीने सगळे आमदारांना देत आहे, ते तिथे हजर होत नाही. हा दुर्दैव आमचा आहे.
कोणते आमदार आहेत का जे हजर होत नाही, म्हणजे काय सांग?
10 ते 12 सांगतो ना, आता कोणाचं नाव घेतलं तर सांगतील व्यक्तिगत टीका करतो, मी बोलणारा व्यक्ती आहे म्हणून कोणाच्या टीका.
एक दोन नाव तर हा बोला, कोणते
आता एकाचे नाव मी उदाहरण देतो, आमचाच आमदार, मी बाहेर जात नाही, आमचा केसी पाडवी साहेब आमचा आमदार आहे ज्या मतदारसंघात आहे, तो आजपर्यंत या 2 वर्षात कोणतीच मिटिंगला आला नाही, हे तुला सांगून देतो.
मंत्री? हो हो.
आता आमदार पाहिजे तसे तो एकटा नाही, आम्ही 27 आमदार आहे, 27 मध्ये 12 आमदार, 13वी बी नाही झाला. राज्यपालकडे गेलो तर 12 होतो, राष्ट्रपतीकडे गेलो तर 12 होतो, आताही मिटिंग झाली त्याच्यात 10 ते 12 मी बसतो ना, पहिले आमदार मोजतो किती आहे हे तुम्हाला सांगून देतो. आता माझ्याकडे ते फोटो मी दाखवत मोबाईलमध्ये असेल लागत मी तुम्हाला ते फोटो देतो मिटिंगच्या, त्या मिटिंगमध्ये किती आमदार राहतात. म्हणून व्यक्तिगत कोणावर टीका नाही माझ्या, पण काय काय निवडून दिल्यानंतर ते जात नाही, हा दुर्दैव आहे. तुम्ही हाऊसमध्ये नाही जाईल चालेल, पण जेव्हा आदिवासींचा विषय तिथे जायला पाहिजे, जायला पाहिजे, मांडायला पाहिजे समाजात. मी जेव्हा गेलो तेव्हापासून माझ्या जातीचा विषय मांडतो आहे. भले ते होईल का नाही होईल तो मी नाही सांगू शकत, माझ्या हातात जादूची काठी नाही, मी लगेच करून देणार, पण मी जोपर्यंत त्या हाऊसमध्ये आहे तोपर्यंत मी विषय माझ्या जातीचा मांडणार. आणि आताही मुख्यमंत्री साहेबांना तेच सांगणार का कोर्टाच्या अधीन राहून यांना आदेश द्या, हेच सांगणार आहे.
आता आपली भूमिका काय असेल? अनेक आमदार आपल्या सोबत नसणार आहे किंवा ते दिसत नाही असं आपण म्हणताय.
कोणी कोणी आले नाही आले, मी माझी जाती बरोबर आहे. माझी जात जसे सांगतील दादा तुम्हाला तिकडे यायचं, मी तिथे जाऊन बसू राहणार, त्यांच्यासाठी लढणार.